MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवसेनेने युवा नेते अमीर हवलदार यांनी एका हाकेत पुकारलेल्या आंदोलनाला यश. इस्लामपूर आवाटी बससेवा अखेर सुरू. वृत्तपत्रक व इलेक्ट्रॉनिक मीडियानी प्रसिद्ध केलेल्या बातमीचा दणका. M S Marathi news network Islampur प्रतिनिधी आयुब पठाण. दिनांक दोन येथील इस्लामपूर आगारातील आगर प्रमुखाच्या मनमानी कारभारामुळे गेल्या एक महिन्यापासून इस्लामपूर आवाटी बस सेवा बंद करण्यात आली होती. त्या अनुषंगाने वाळवा तालुका पंचक्रोशीतील अनेक संघटनांनी निवेदन दिले होते, परंतु परिवहन खाते या संदर्भामध्ये दखल घेतली नव्हती. अखेर शिवसेनेचे युवा नेते अमीर हवलदार यांनी इस्लामपूर आगार प्रमुखाला शिवसेना स्टाईलने काळे फासू अशी भूमिका घेतल्यानंतर वृत्तपत्रक व सोशल मीडिया यांनी हा विषय उचलून धरल्यामुळे अखेर परिवहन विभागाला जाग आली. आज इस्लामपूर आवाटी बस सेवा पुन्हा चालू झाली. इस्लामपूर आवाटी बसच्या समोर नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. या बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे स्वागत करण्यात आले. यावेळी इस्लामपूर आगार प्रमुख ठोंबरे यांचेही सर्व प्रवाशांनी व सुफी वली चांद पाशा प्रेमींनी आभार मानले. यावेळी बोलताना शिवसेनेचे युवा नेते अमीर हवलदार म्हणाले, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब व शिवसेना पक्षाचे मुख्यनेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या भूमिकेवर आम्ही काम करत राहू. आमचे नेते खासदार धैर्यशील माने व सांगली जिल्हा समन्वयक गौरव भाऊ नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली वाळवा तालुका व इस्लामपूर शहराच्या प्रलंबित विषयासाठी शिवसेना कायम तत्पर राहील. तसेच आमचे नेते परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांनी तत्काल बससेवा चालू करण्याचे आदेश दिले, त्याबद्दल साहेबांचेही आभार मानतो. प्रवाशांचा प्रश्न उचलून धरल्याबद्दल दैनिक जनप्रवासचे सिद्धार्थ कांबळे, दैनिक प्रभातचे गणेश पाटील सावर्डेकर व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे एम एस मराठी न्यूजचे मोहम्मद शेख, एबी मराठी न्यूजचे इम्तियाज शेख, अपडेट इंडिया टीव्हीचे इलाई मुलाणी व सर्व पत्रकार बंधूचे मी आभार मानतो. यावेळी माजी नगरसेवक मोहम्मद गणीभाई, सैफ मुल्ला, मुत्तशीर पटेल, रशीद तांबोळी, तन्वीर संदे, आयुब पठाण, शरीफ शिकलगार, रमजान हाफिजी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे साहेब व आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब यांच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या भूमिकेवर आज शिवसैनिक सर्व महाराष्ट्रभर काम करत असतात. त्याच अनुषंगाने इस्लामपूर आगाराच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मनमानी कारभारामुळे इस्लामपूर आवाटी ही बस सेवा गेल्या अनेक महिन्यापासून बंद होती. त्यासाठी शिवसेनेनं त्यांना आंदोलन छेडलं. त्या आंदोलनाच्या घेतलेल्या भूमिकेमुळं या परिवहन खात्याला आज जाग आली. त्या अनुषंगाने इस्लामपूर परांडा ही बस सेवा त्यांनी आजपासून सुरू केली. आमचे नेते खासदार धैर्यशील माने दादा व आमचे जिल्हा समन्वयक आमचे नेते गौरवभाऊ नायकोडी यांच्या मार्गदर्शनाखाली वाळवा इस्लामपूर पंचक्रोशीमध्ये नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा असतील त्यासाठी कायम शिवसेना तत्पर राहील व त्यासाठी जर लागलं तर त्या ठिकाणी अनेक आंदोलनाची भूमिका शिवसेना घेऊ शकते या माध्यमातून आज सिद्ध झालेलं आहे. मी या ठिकाणी दैनिक जनप्रवाहाचे सिद्धार्थ कांबळे साहेबांचं, प्रभातचे आमचे गणेश पाटील सावर्डेकर साहेबांचं व सोशल मीडियाच्या एम एस मराठी न्यूजचे आमचे मोहम्मद शेख साहेबांचं, ए बी मराठी न्यूजचे इम्तियाज शेख साहेबांचं आणि अपडेट इंडियाचे इलाई मुलानी साहेबांचं विशेषतः आभार मानतो. त्यांनी हा विषय लावून धरला, त्यामुळे या परिवहन खात्याला जाग आली. त्यामुळे मी इस्लामपूर आणि पंचक्रोशीतील लोकांना सांगू इच्छितो की इस्लामपूर परांडा ही बस सेवा चालू झालेली आहे. या बसचा या ठिकाणच्या प्रवाशांनी लाभ घ्यावा एवढंच बोलतो आणि शिवसेना या ठिकाणी कायम तत्पर राहील एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.